नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी आज आहे बुधवार आणि कालचा दिवस थोडं शांत <laughs> म्हणजे व्हिडिओ वगैरे शूट नाही केला. फक्त आता सकाळ झाली आहे, मी उठली उशिरा उठली थोडे, नऊ साडेनऊ झालेत आत्ता उठले, आंघोळ वगैरे केले, फ्रेश वगैरे झाले आणि आता बाईंचं पण सगळं घरातलं आवरायचं काम चालू आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता बाई कांद्याची पात बनवतात ना,
हो.
कांद्याची पात बनवतायत त्या. आता त्यांनी काय वाटण घेतलं, हिरवी मिरची, लसूण आणि काय घेतलं हो बाई?
जिरे नंतर शेंगदाणे टाकले.
अच्छा, म्हणजे हिरवी मिरची, लसूण आणि जिरे पहिले मिक्सरला वाटून घेतले आणि आता नंतर शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकणार आहे भाजीमध्ये. तर अशी बाई भाजी बनवत आहेत आणि माझं म्हणाल तर मी मस्त आता चहा घेते. तुम्ही बघू शकता चहा बनवून दिलाय बाईंनी मला आणि विशाल पण उठले, विशालचं पण आवरायचं काम चालू आहे. आज निघेल संध्याकाळपर्यंत. तर मग आजचं काही जे रुटीन असेल ते तुमच्यासोबत शेअर करते आणि आज मला निघायचं आहे, संध्याकाळी निघेलच मी. तर मग चला थोड्या वेळात भेटते तुम्हाला. बघू शकता भाजी होते आणि भाजी अशी मस्त हिरवी हिरवी गार दिसते. बाई चपात्या करतायत आता. आर्विश बघा किती छान खेळतोय, मामाच्या कारजवळ जाऊन बसलाय आणि खेळणं चालू आहे त्याचं. बाळा आर्विश, बॉल कुठे आहे बेटा? मोठा बॉल कुठे आहे? मोठा बॉल कुठे गेला? दोन बॉल नाही आहे बाबू, एकच बॉल आहे. हळू बाबू, चप्पल तरी घालतो ना. कुठे आहे बॉल? <laughs> असा बॉल काढायचा बाब. इकडे बघू शकता पप्पांनी हे ड्रॉप लाईट टाईप घेतलेले आहेत आणि खरंच ब्लॅक प्लस असं ब्लॅकमध्ये आहे आणि डिझाईन आहे. आता बघू कुठे बसवणार आहे ते माहिती नाही, ते दादा आलेत बसवणारे. इकडे तुम्ही बघू शकता सकाळी जे तुम्हाला ड्रॉप लाईट दाखवले होते ते ड्रॉप लाईट लावण्यासाठी हे दादा आलेत आणि इकडे एक लावणार आहे आणि इकडे लावणार आहे. हे दोन पॉईंट दिलेले आहेत, ते खूप छान दिसतील ते लागल्यानंतर.
हे बघा कसं दाखवते जरा असं करून मला. इकडे बघू शकता तुम्ही ड्रॉप लाईट किती छान दिसते ती. आणि लाईट बंद कर दादा ही जरा, थांबा एक मिनटं मी करते. वाव, खरंच खूप छान दिसते मस्त. आणि जेव्हा ही इकडे लागेल ना तेव्हा तर तिचा जाम भारी लुक येणार आहे. घराला एक नवीनच लुक येईल मस्त लागल्यानंतर. भाऊ आणि वहिनी निघालेले आहेत आणि आज सकाळपासून मस्त घरामध्ये आम्ही आरामच केला. रात्री आम्ही उशीर आलो होतो, अडीच तीन वाजले होते यायला. मग नंतर जेवण वगैरे झोपायला खूप उशीर झाला रात्री, नाही केला. पण सकाळपासून पण सगळे आराम करत होते आणि फॅमिली टाइम दिला. मग आता वहिनी आणि भाऊ निघालेत कल्याणला जाण्यासाठी आणि आता निघतील ते. तर आता निघतील ते थोड्या वेळातच. दुपार म्हणजे सं संध्या रात्रीचं जेवण वगैरे सगळं झालंय आणि निघतोय भाऊ. वहिनीची का वहिनी आवरतायत आतमध्ये, निघायची तयारी करतायत. चला दाखवते तुम्हाला पण.
नाही स्वच्छ झालं.
दीड नाही, दोन तास.
पाण्याची बाटली भरली दूध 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 घे ना, दूध आणलेलं आहे मी.
घेतली का?
हं, नाही.
वहिनी निघाल्या तिकडे. कार कुठे आहे बाबू? कार चालली मामाची, कार चालली मामाची बेटा. माहिती नाही तुम्हाला फायनल लुक दाखवायला मिळेल की नाही, कारण ट्रेनचा टायमिंग होत आला आहे. आम्हाला पाच ते दहा मिनिटात निघायचं आहे आणि माझी तयारी चालू आहे सध्या. निघते. आरवीशची विशालची पण तयारी झाली इकडे तुम्ही बघू शकता. तिकडे पप्पा आहेत, पप्पा काम करून घेत आहेत, दादा आलेत आता तर. आणि इकडे आरवीशची बघा धावपळ विनाकारण. हाय कर सर्वांना. तू कुठे चालणार आहे आता? ठाणे पश्चिम ना? हं? पडशील, बाहेर जाऊ नको. आणि आता चला मी आवरून वगैरे घेते आणि बोलते तुमच्यासोबत. मंडळी निघण्याची वेळ झालेली आहे. इकडे आहेत बाई.
काय
<laughs> काय नाही, छान दिसत आहेत. इकडे आहेत बाई आणि बाईंची तब्येत थोडी ठीक नाही आहे ॲक्च्युली. बाईंची खूप दगदग झाली आहे दोन तीन दिवसापासून. म्हणजे ते ब गावी पण गेल्या होत्या, मग तिकडनं भरं इकडे पण घरी, गावी घरी असं त्यांची दगदग झाली, त्याच्यामुळे त्यांना बरं नाही आहे थोडंसं. डॉक्टरकडे वगैरे जाऊन या, काळजी घ्या. हां ठीक आहे. तुम्हाला तुमच्यासाठी खूप कमेंट्स होत्या आपल्या सबस्क्रायबर लोकांनी केलेल्या. <laughs> बाई जास्त बोलत नाही, फक्त हसतातच, बाकी जास्त बोलतच नाही, फक्त स्माईल देतात असं आहे. आणि इकडे आहेत पप्पा. तर मग चला.
तर मंडळी, आमचा प्रवास हा चालू झालेला आहे रिटर्न जाण्यासाठी. आणि ट्रेनला बघू शकता, तपवन ट्रेन आहे आणि काहीच गर्दी नाही ट्रेनला. इकडे बघा आर्विश कसा बसला. ट्रेन चालली आहे, माहिती नाही कोणती आहे, नाव नाही वाचली मी अजून, पण एवढी गर्दी आहे त्या गाडीला, खूप जास्त गर्दी, फुल पॅक ट्रेन आहे ती. आणि आता तुम्हाला माहिती आहे उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत मुलांना, तर पब्लिक ही गावाकडे पळते. मुंबईमधनं जास्तीत जास्त गावाकडे जाण्याचा कल असतो. तर मग फुल ट्रेन पॅक आहे, फुल फुल पॅक आहे असं. आणि अजून माहिती नाही आता आम्हाला घरी किती वाजतील पोचायला. एक तास ट्रेन उशिरा आहे, आता दीड तास होतोय अजून, काय माहिती नाही, पण एक दीड तास ट्रेन उशिरा आहे. चला मग जेवणाचा ऑर्डर पण द्यायची ना, ताईंना फोन कर.
जेव्हा आता जेवणाची ऑर्डर देऊ आम्ही आता पोहोचल्यावर.
मला घरी जाऊन हिंमत नाही बाबा बनवायची, ताकद नाही अजिबात. थकले मी, खूप थकले. इगतपुरीला रील शूट कर, व्हिडिओ शूट कर, काय असं वाटतं खूप सोपं आहे, पण खूप सोपं नाही आहे, खूप कठीण आहे. त्याच्यामध्ये आपली तब्येत पण खराब होते धावपळ करून करून, असं आहे. आणि खरं सांगायचं तर मी याच्यामध्येच असते जास्तीत जास्त. पहिले खूप फॅमिली टाइम द्यायला जमायचा, आता खूप कमी फॅमिली टाइम देता येतो मला, असं आहे. तर मग ठीक आहे, चला बोलते तुमच्यासोबत नंतर. तर मंडळी, रात्री आम्हाला यायला साडेबारा एक वाजला होता आणि त्याच्यानंतर मग जेवण ऑर्डर दिलेलं होतं, ताईंनी जेवण रेडी करून ठेवलं होतं. मग घरी आले, जेवण वगैरे केलं, जेवण केल्यानंतर मग आराम केला. रात्रीचा व्हिडिओ म्हटलं ठीक आहे सकाळी पूर्ण कंटिन्यू करते. तर हा व्हिडिओ इकडेच एंड करते आहे. आणि तुम्हाला इगतपुरीचे ब्लॉग पाहायला खूप आवडले, खूप छान छान कमेंट्स आल्या. तर हो, खूप कमेंट्सला आहे ना रिप्लाय द्यायला जमत नाही आहे, थोडं बिझी असल्यामुळे, पण आज बघेल सगळ्या कमेंट्सला रिप्लाय देईल. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडले इगतपुरीचे. आणि हा पण व्हिडिओ तुम्हाला प्रवासाचा कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. इकडे आहे वीरू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.